निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
सुनीता ताई का?
हो ताई, बोला ना.
नाही, तुमचे अनुभव खूप ऐकते मी.
हो. <chuckles>
हा, असं मी आज दिवसा फोन लावून पाहिला.
हां, हां, हां.
हा, तर त्याच्यामुळं म्हटलं आता लागतो फोन. तेव्हा तुम्ही मध्ये मे महिन्यात फोनच लागत नव्हता.
काय होतं तेव्हा जरा नातू पण हां, नातू पण आलेला होता.
स्विच ऑफ होता, स्विच ऑफ.
सगळे व्यापच होते तेव्हा. आता कसं ड्युटी सुरू झाली ना.
हा, त्याच्यामुळं.
हां, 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 हां.
हा, बरं झालं. नाही, अनुभव छान आहेत आणि स्वामींचे मला पण खूप प्रचिती आलेत ताई.
हो का? आता शेअर करायचंय?
हा हा, मला म्हणजे खूप प्रचिती आली आहे आणि मी कसं मी म्हणजे आम्हाला दोघांनाही आम्ही म्हणजे आहोत तसं 10% 15% आम्हाला दिसतं.
हां. हां, हां, हां.
पण स्वामींच्या कृपेने म्हणजे रेल्वे ट्रॅक मध्ये सुद्धा माझे मिस्टर दोनदा पडले.
अय्या!
हा, तरी सुद्धा त्यांना काहीच लागलं नाही.
बापरे!
हा, म्हणजे एक एक अनुभव जर ताई सांगितले ना तर खूप आहेत म्हणजे.
हां. बापरे! हं.
हा, रेल्वे ट्रॅक मध्ये दोनदा पडले, एकदा नाही.
बापरे!
आणि माझा मुलगा सुद्धा टू व्हीलर वरून, पाऊस अचानक सुरू झाला, रस्त्याचं काम सुरू होतं.
हां, हां.
म्हणजे स्वामी सेवा मी जास्त नाही करत, कारण मला दिसण्याचा प्रॉब्लेम आहे ना. मी सकाळी उठल्यावर पूजा झाली का तारक मंत्र लावते, स्वामी चरित्र पूर्ण एक पाठ लावते, म्हणजे आपलं काम होईपर्यंत.
अच्छा, अच्छा. हां. हो, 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 हो.
त्याच्यामुळं आणि येता जाता नामस्मरण चालतं. या नामस्मरणाच्या याच्यावर आणि याच्यावर स्वामींच्या कृपेने खूप अनुभव आलेत मला.
हां. अरे वाह, वाह, वाह!
आणि आम्हाला दोघांनाही दिसण्याचा प्रॉब्लेम असून म्हणजे परमेश्वर शक्तीवरच आम्ही म्हणजे जीवन जगतो बघा.
बापरे, बापरे! म्हणजे कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी वडगाव मावळ.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा, पुणे जिल्ह्यातलं वडगाव मावळ.
पुण्याकडे. हो, हो, हो.
आणि आम्हाला दोघांनाही आणि म्हणजे आम्हाला दोघांनाही कमी दिसत असून आमची मुलं चांगली झाली.
अरे वाह!
ही परमेश्वराची पहिली कृपा.
खरंच, खरंच. आणि तुमचं वय किती आता मग दोघांचं?
आणि आम्ही आता पण नाही, मिस्टरांचं 52-53 आहे आणि माझं 46 वय आहे.
हां. अच्छा. हां, हां.
आणि मुलं पण माझी म्हणजे स्वामींच्या कृपेने स्वामी प्रत्यक्ष स्वप्नात येऊन मला म्हणायचे, मला 12वी नंतर मुलांचं टेन्शन येतच ना आई म्हणून.
हां. बरोबर येतच, येतच.
तर ते प्रत्यक्ष येऊन म्हणायचे, "तू मुलांचं टेन्शन काय घेते?
हं. घेऊ नको.
मी आहे ना."
हां.
मी त्यांना म्हणायची, "मी आई आहे." म्हणजे मग म्हणे, "मी जगाची आई आहे."
हो.
असं डायरेक्ट म्हणायचे.
अरे वाह! <laughs>
बापरे! आणि अजून ताई मला म्हणायचे का मला माझा मुलाचा पेपर कठीण गेला.
हं.
म्हणजे बी फार्मला आहे बरं का 12वी नंतर आणि मोठा माझा मुलगा MBA ला आहे.
हां, हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हं. मग बी फार्मला असणारा मुलगा राहत नव्हता.
हां, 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 हां.
त्याचा लांब आळेफाट्याला नंबर लागला ना.
हो, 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 हो. बरोबर.
आळेफाट्याला नंबर लागला आणि तो नाही म्हणाला, मला नाही राहायचं. तो पूर्ण घेऊन आला. दोन्ही बॅगा घेऊन आला.
अरे बापरे! हो, हो.
ना मग मी त्याला काहीच बोलले नाही, काही नाही. आणि मग गणपतीच्या आदल्या दिवशी 2-3 दिवस आधी तो आला.
हां, हां.
आणि एक दिवस गॅप होता गणपतीची सुट्टी, एक नंतर एक दिवस सुट्टी आणि जाणार होता.
हां.
तर मी म्हटलं, "बाळा जा, मला नाही जायचं. मला तिथे चांगलं खाणं नाही, चांगलं राहणं नाही. तुम्ही इकडे राहता." म्हणजे आम्ही सर्व्हिस दोघंही करतोय.
हां, हां.
गव्हर्नमेंट जॉब आहे आमचा.
अच्छा दोघांना पण?
त्याच्यामुळं काय हो, हो. ती परमेश्वराची कृपा.
अरे वाह! अरे वाह!
म्हणजे आमचं शिक्षण सायटेडमध्ये झालं आणि दृष्टी हळू-हळू कमी होत चालली आहे ताई.
अरे बापरे! मग त्याला काही उपाय नाहीये?
हो. नाही, नाही. मिस्टरांचं ऑपरेशन केलं कारण मोतीबिंदू वाढत होता. तर त्यांची पूर्ण बंदच झाली दृष्टी.
हां.
म्हणजे तरी स्वामींचं मी स्वामी चरित्र त्या दिवसापासून सुरू केलं ना, जेव्हा ऑपरेशन झालं तिथून, तर स्वामींच्या कृपेने त्यांना लोकलमध्ये चढता, उतरता, येता जाता येतं.
हां. हां.
म्हणजे पुण्यात ते जॉबला आहेत. आणि ते चांगल्या पदावर, अधीक्षक पदावर जॉबला आहेत, म्हणजे पुण्यात रेल्वेमध्ये.
अच्छा, अच्छा. बापरे! पण मग मोतीबिंदूचं ऑपरेशन केल्यावर दिसायला पाहिजे ना ताई?
नाही, नाही. आमचं डोळेच मुळात म्हणजे जन्मताच त्यांचे डोळे लहान होते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मग ह्या शिक्षणासाठी त्यांनी तिकडे नाही लक्ष दिलं. म्हणजे आपल्या दृष्टीकडे नाही आणि मला नसांमध्ये दोष आहे.
हां. अरे हे नंतर
त्याच्यामुळं हळू-हळू दृष्टी कमी होते.
अरे, अरे, अरे बापरे!
हां, कारण पण स्वामींच्या कृपेने मग त्यांनी मी गेली ऑफिसला गेली, म्हणजे मी इथे पंचायत समिती मावळमध्ये काम करते आणि शिकून कसं मी विचार काय केला, आपल्याला परमेश्वराने मुलं चांगली दिलीत.
हं. हां, हां, हां.
मग 99च्या बॅच 99ला मी 12वी झाली ना, लगेच क्लास 4 मध्ये मी जॉईन झाले.
अगदी. अच्छा.
मी म्हटलं जाऊ दे.
अरे वाह! हं.
मग नंतर मुलं चांगली झाली, म्हटलं मुलांचं शिक्षण मुलांचं ध्येय झालं.
बरोबर.
मग लहानपणी सुद्धा म्हणजे मुलं चांगली होऊनही मुलं म्हणजे अभ्यासात माझी जिल्हा परिषदच्या शाळेत मुलं शिकली.
हां. अरे वाह!
तरी एक MBA ला गेला आणि एक बी फार्मला गेला.
<chuckles> वाह, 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 वाह! किती छान ताई.
म्हणजे तिथे पैसा वाचवला. ताई म्हणजे एक सांगायचं तर मला पैसा खूप मिळाला असता.
हो.
पण या मी शिक्षण विभागात काम करते.
बरोबर.
म्हणजे तिथे अधिकाऱ्याची बेल सांभाळते.
ओह!
अगोदर मी आवक-जावकचा टेबलही सांभाळत होती. पण हळूहळू दृष्टी कमी-कमी होत गेली ना,
बापरे! हां, हां.
मग मी ते काम म्हणजे कमी करायचंच बंद केलं आता तर. मग ते म्हणजे लोकांची कामं जर केल्यावर लोकं खूप पैसे द्यायचे.
बापरे!
म्हणजे ज्यावेळेस सोन्याची किंमत ₹500 ग्रॅम होती, त्यावेळेस मला 500-500 रुपयाच्या नोटा माझ्या समोर ठेवायचे जिल्हा बदलीने जाणारे शिक्षक.
हो, हो, हो. हो, हो, हो.
मी म्हणायची, "सर हे पैसे नको माझ्या मुलांसाठी."
बापरे!
म्हणे, "तुम्हाला नाही मॅडम, तुमच्या मुलांना." म्हणजे मुलं माझ्या सोबत असायची ना घरी कोण नसल्याने.
आई गं! हां, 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 हां.
मग मला अधिकारी आणि तेथील कर्मचारी म्हणजे बहिणीसारखी वागणूक देणारी एक म्हणजे सोबतची लेडीज म्हणजे त्या मॅडम मला चांगल्या भेटल्या.
हो, हो, हो.
त्या म्हणायच्या 5:30 5:45 5 वाजले का माझा छोटा मुलगा म्हणायचा, "चल घरी, इथे नाही थांबायचं."
हं.
त्या म्हणायच्या, "जा, जा, मी आहे."
हां, हां, हां. अय्या! बघा.
म्हणजे एवढी मला म्हणजे त्यांनी सहकार्य केलं आणि स्वामींच्या कृपेने हां, स्वामींच्या सेवेत मी खूप उशिरा आली ताई.
स्वामींच्या कृपेने सगळे सांभाळून घेणारे.
पण अगोदर मी देवीचं करत होती.
अच्छा, अच्छा. हं.
म्हणजे त्यांनी पण मला एवढे अनुभव दिले ना, मी मागितलं ते मला म्हणजे देत राहिले.
हो का? हं. अरे बापरे!
कधीच म्हणजे आणि कधी म्हणजे आज तसं मी माझ्या म्हणजे प्रॉपर्टीचा मोठेपणा नाही, पण स्वामींच्या कृपेने आणि देवीच्या कृपेने मी आज 4 प्रॉपर्टींची मालकीण त्यांच्या ते आहेत, मी नाही.
बरोबर, बरोबर.
देव आणि देवी आहे. पण कुणाकडनं मी ₹1 सुद्धा घेतला नाही, त्याचं फळ मला चांगलं मिळालं.
बरोबर. चांगलं मिळालं म्हणजे नाहीतर ह्या ऑफिसला तर भरपूर
अजूनही नाही. माझी आता 25 वर्ष 28 जूनला सर्व्हिस होते. पण अजूनही मी म्हणजे कुणाकडनं ₹1 घेतलाही नाही आणि ती इच्छाही शेवटपर्यंत परमेश्वराला म्हणून नको देऊ.
बापरे! बरोबर, बरोबर. खरं आहे.
त्याच्या कृपेने आणि माझी मुलं म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून स्वतःचीच मनाची चॉईस, आई हे आम्हाला असं करायचं, म्हटलं करायचं.
हं. हां. अरे वाह!
तर तो पूर्ण हा मागचा किस्सा म्हणजे तो पूर्ण सामान घेऊन परत आलेला. मी फक्त जाताना स्वामींना नमस्कार केला आणि म्हणाली, स्वामी तुम्ही ठरवा, तुम्हीच म्हणाले ना मी आहे काळजी घेणार, मग हे असं का घडतं?
हां. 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 हां.
तो गेला.
हां, हां.
नंतर मग संध्याकाळी मी रिटर्न ऑफिसमधून येताना जिना उतरताना मला दिसला.
हं.
म्हटलं कुठे चालला रे? तर म्हणे नाही मी जातो, परवा जातो ग, उद्या गणपती आहेत ना, ती तयारी करतात ते पाहायला चाललो.
हं. अय्या! <laughs>
हा, आणि गेला मॅडम, तो गेला गेला आणि तो राहिला सुद्धा तिथे.
बापरे!
आणि त्याचा एक पेपर बी फार्मचा कठीण गेलेला मला स्वप्न पडलं.
हां.
मला स्वप्नात म्हणतो, आई मला पेपर, आई पेपर कठीण आहे ग, सोपं नाही बी फार्म म्हणजे.
अरे बापरे! अरे बाप
मग आणि मी यांना मिस्टरांना म्हणाली का अहो पेपर कठीण गेलाय त्याला, त्याला काही ओरडू नका कारण तो राहत नव्हता.
हं. हां, हां.
मग आमचा असा निर्णय झाला आणि घरी परीक्षा झाली, मी त्याला काहीच फोन करून नाही विचारलं का तुला पेपर कठीण गेला का.
हां, हां. हं.
आणि नंतर तो परत आला आणि मला म्हणाला, आई एक पेपर कठीण गेलाय, मी सोडवेन, मला राहायचं नव्हतं तरी तुम्ही मला जबरदस्तीने ठेवलं.
हं. <laughs> हं.
मी तेव्हा त्याला काहीच बोलली नाही, तरी सुद्धा मी फक्त स्वामींना म्हणायची तुमच्या भरोशावर मी त्याला तिथे ठेवले, मी पाठवले आणि हा सगळा निर्णय मी तुमच्या भरोशावरच घेतला.
हां. हो, मी पाठवते. हां.
आणि निकाल झाल्यावर मॅडम ऑल क्लिअर होऊन चांगले पर्सेंटेज सुद्धा त्याला मिळाले. बघा स्वामी कृपा.
वाह! खरंच स्वामींची कृपा आहे हो ताई.
हा, आणि मी म्हणजे एक एक किस्से जर सांगितले तर खूप आहेत ताई, खूप.
हो ना?
खूप.
किती छान.
पावला क्षणोक्षणी मला एखादा पटला नाही ना, मी फक्त स्वामींना म्हणते हे नाही पटत, नको व्हायला पाहिजे, का होत नाही, म्हणजे होत नाही.
<chuckles> हो.
हा,
बापरे! बघा आणि ना तुम्ही ताई तारक मंत्राचं तीर्थ डोळ्याला लावत जा दोघांच्या तुमच्या.
मी तारक मंत्राचं तीर्थ कसं करते ताई, तिथे मोबाईल ठेवते, तारक मंत्र ते देवासमोर पाणी ठेवते आणि मग नंतर ते परत सगळ्यांच्या पाण्यामध्ये मिक्स करते पिण्यासाठी.
हां. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
कारण मला ते असं तारक मंत्र मला स्वतःला वाचता येत नाही ना आता. माझं शिक्षण सायटेड मध्ये झालं.
हां, नाही पण पाठ
हा
नाही, नाही. पण पाठ झालं असेल ना आता तारक मंत्र?
हा, पाठ झालाय, पण कसं होतं आपल्याला 10चं ऑफिस, थोडं अंतर, म्हणजे आता पूर्वीसारखं कामही पटापटा होत नाही, म्हणजे दिसणं कमी झाल्याने.
हां, हां, हां. बरोबर. होत नाही. खरं आहे, खरं आहे.
हा,
बरोबर, बरोबर. मग त्याच्यावर उपचार काहीच नाहीये का?
नाही नाही, जन्मताच आहे ना ताई, नसांमध्ये दोष आहे.
अच्छा. अरे बापरे! पण तरी तुमची
हा, पण कसं परमेश्वराची कृपा ती तेवढी.
हो, हो, हो.
आपण कोण, स्वामींच्या अनेक म्हणजे एका पाठोपाठ मला अनेक अनुभव आले.
हो ना?
खूप, हा, खूप खूप.
नाही.
आणि मला जर समजा इच्छा झाली ना मला हे असं पाहिजे,
हां, हां, हां.
मी माझ्या मिस्टरांना डायरेक्टली म्हणते ताई का माझी इच्छा तुम्ही नाही पूर्ण केली, पण प्रत्यक्ष जगाचे पालन करते स्वामी करतात, लक्ष्मी देवी म्हणजे माता करते.
हं. हो, हो, हो. बरोबर, बरोबर. खूप छान ताई, खूप छान तुमचे अनुभव आणि स्वामी तुमचे नाव हो, तुमचं नाव खूप किनाऱ्याला नेतील.
खूप आहेत, सांगेन मी असेच तुम्हाला. ताई एक मिनिट हा का, मला केंजळे दादांचा नंबर सांगता का? अहो मी गेली होती त्या भोसरीच्या याच्यात मठात, पण ते दुसरीकडं आहे.
हां.
मला असं म्हणजे एकदा भेटायचंय केंजळे दादांना म्हणून.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
हा, कारण मी वडगाव मावळ आणि भोसरीला पण माझं घर आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा,
तर केंद्रे दादांचा नंबर तर तुम्ही आपल्या WhatsApp ग्रुपला आहे ना ताई?
नाही नाही, व्हॉट्सअप ग्रुपला नाही ताई, म्हणजे कसं होतं मला दिसण्याचाच प्रॉब्लेम आहे ना.
हो, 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 हो.
हे कसं तुम्ही नाही का ते यांचा नंबर हे सांगितला अनुभव, त्या ताईंची मुलगी बघा छोटी 9 महिन्याची ज्याच्यातून पडली आणि ती 2 मजले पडून सुद्धा तिला काहीच झालं नाही.
हां, हां. हं, हं. हो, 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 हो. बरोबर. हो, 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 हो.
त्या अनुभवात तुम्ही आज तो अनुभव मी ऐकला ना, त्यात परत एकदा नंबर सांगितला.
हां, हां, हां.
म्हटलं मी मे महिन्यात नंबर लावत होती, अजून लागत नाही, आज तर लावून पाहावा.
हां, हां, हां. अच्छा.
हा, त्याच्यामुळं हा नंबर अगोदर लागला ना, मी म्हटलं ही वेळ आहे आता तर लावून पाहावा.
हं. हां, ही वेळच आहे आपली 9ची.
हा
हां, घ्या नंबर घ्या केंजळे दादांचा.
हा, सांगा सांगा, एक मिनिट हा, मिस्टर करतात टाईप.
हं.
सांगा.
हां, हां. 98 22
98, एक मिनिट हा,
हां.
98
22
22
67
982267
12
12
16.
1216
एकदम सोपा आहे त्यांचा नंबर.
1216
हं, 98 22 37 हं.
16 बरोबर ना ताई?
98 22 67 12 16.
98 22
67 नाही, हां, 98 22 67 12 16.
बरोबर आहे का हो? ठीक आहे. मला एकदा त्यांना भेटायचंय, कारण त्यांना जे जे सेवा दिल्या ना, माझी मुलं आता म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे ती परमेश्वराची कृपा हुशार आहेत.
हं. हो. बरोबर. हं.
स्वप्नातही येऊन ते बरोबर माझ्या मुलाला एक व्यत्यय होतं ना ताई, तर स्वप्नात येऊन स्वामींनी मला सांगितलं स्वामी चरित्र कर, अमकं कर.
हां, हां.
माझी बहीण, वारलेली बहीण स्वप्नात यायची आणि सोबत स्वामी यायचे आणि म्हणायची ती डायरेक्ट, तुझ्या मुलाला धोका आहे.
बापरे! हां, हां. हं.
आणि माझा मुलगा गाडीवरून पडला ताई, गाडीच्या म्हणजे गाडीच्या आरशे तुटून खाली पडावे आणि मुलाला फक्त हाताला लागावं हँडगार्ड.
ओह! बापरे! आई गं! किती स्वामींची कृपा ती.
म्हणजे ते याच्यात रस्त्याचं काम चालू होतं ना, त्यात एक पुढे चाक गेलं आणि आम्ही सुद्धा एका खड्ड्यात पडणार होतो त्याच दिवशी, खोदलेल्या रस्त्यात ताई.
हो, हो, हो. बापरे! बापरे!
हा, मी तुम्हाला खूप अनुभव एका पाठोपाठ आता सांगत जाईल, त्याच्यामुळं मी पहिल्यांदा आपली फक्त ओळख.
हो, हो. नक्की सांगा, नक्की सांगा. हो, हो ताई.
Thank you ताई, आभारी आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.
<chuckles>
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.